बदलापूर येथील नव्या नगरपालिका मुख्यालय इमारतीचे उद्घाटन 15 ऑगस्टला मोठ्या थाटामाटात करण्यात आले. मात्र उद्घाटनाच्या घाईत अनेक महत्त्वाची कामे अपूर्ण ठेवण्यात आल्याचे समोर आले आहे. या इमारतीचे उद्घाटन महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आक्षेप घेतल्यामुळे वादग्रस्त ठरले होते. तरी देखील उद्घाटनानंतर जवळपास 5 महिने उलटूनही कामे पूर्ण झाली नसल्याने नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. इमारतीच्या पहिल्या 2 ते 3 मजल्यांची कामं पूर्ण झाली असली तरी वरच्या मजल्यांना अद्यापही रेलिंग बसवण्यात आलेली नाही. त्यामुळे तिथे नागरिकांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. कोणाचाही त्या ठिकाणी पडून गंभीर अपघात होऊ शकतो अथवा आत्मघाताच्या घटना घडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. प्रशासक मारुती गायकवाड यांच्या कामात दुर्लक्ष असल्याने ही परिस्थिती निर्माण झाल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. एवढ्या मोठ्या संख्येने कर्मचारी आणि साधनसामग्री असूनही गायकवाड यांनी वेळेत लक्ष घातले नाही असे स्थानिकांचे म्हणणे आहे. याशिवाय नगरपालिकेच्या प्रवेशद्वाराजवळील पायऱ्यांना देखील उद्घाटनावेळी रेलिंग नव्हती. मात्र नागरिकांच्या तक्रारीनंतर आता तेथे रेलिंग बसवण्यात आली आहे. हा एक मोठा प्रश्न निकाली काढण्यात आला असला तरी मुख्य इमारतीच्या अन्य भागातील सुरक्षेच्या उपाययोजनांकडे दुर्लक्ष केले जात आहे. मारुती गायकवाड यांच्याकडे कर्मचारी वर्ग असूनही या कामांकडे त्यांचे लक्ष नसल्याचा आरोप यावेळी नागरिकांनी पुन्हा एकदा केला आहे. तसेच मुख्य इमारतीसमोर अद्याप ध्वजस्तंभ उभारण्यात आलेला नाही. महत्त्वाचे राष्ट्रीय कार्यक्रम आयोजित होणाऱ्या इमारतीसमोर ध्वजस्तंभांचा अभाव हा प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा आहे. या दुर्लक्षामुळे स्थानिक प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर नागरिकांच्या रोषाचा उद्रेक होत असून संबंधित अधिकाऱ्यांकडून तातडीने उपाययोजना राबवण्यात याव्यात अशी मागणी होत आहे. प्रशासक मारुती गायकवाड यांनी कामात लक्ष देऊन उर्वरित कामे त्वरित पूर्ण करावीत अशी स्थानिकांची मागणी आहे. नागरिकांच्या सुरक्षेसोबतच इमारतीच्या उर्वरित कामांची पूर्तता होणे गरजेचे आहे.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात फक्त 100 रुपयांपासून ते 50,000 रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त 5 मिनिटांवर शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले बदलापूर. नमस्कार.